ಹಿಡಿದವ ಪಾಮರರನ್ನು ಹರಸುವ ಬಸವ.
अवश्य लाभ द्यावा असं या
बसवेश्वर महाराज की जय. बसवेश्वर जयंतीनिमित्त आम्ही सर्व लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधी हा 3 वर्षापूर्वी एकत्र छोटासा प्रयत्न केला होता. ते आता मोठा दिव्य भव्य दिव्य एक आमचा एक नियर अबाउट एक 200 लोकांचा वैद्यकीय प्रतिनिधीचा नांदेडचा समूह आहे. त्या समूहांतर्गत आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प आणि जे जे आमचे जे लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधी आहे, ज्यांना यायचं आहे आणि जे नवयुवक आहेत, त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून त्यांना व्यवस्थित त्यांचे भविष्य घडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. जे आमचे दुसरे जे सिनियर कलिग आहेत, ते सुद्धा त्यांचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. प्रथम वर्षी आम्ही 103 ब्लड डोनेशन कॅम्प घेतलं होतं. आता यावर्षी नियर अबाउट आमचं एक यावर्षी पण आमचं एक ध्येय आहे की 110 हा आकडा क्रॉस करण्याचा मानस आहे. तर सर्वांनी याबद्दल आम्ही सहकार्य केले, याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
जगतज्योती महात्मा बसवेश्वर विचार मंच नांदेड वैद्यकीय प्रतिनिधी मार्फत आम्ही मागच्या 2-3 वर्षाखाली सुरुवात म्हणून आम्ही एक असं बसलो होतो. सहज बसल्या बसल्या आमच्या डोक्यात विचार आला की ब्लड डोनेशन कॅम्प आणि इतर समाजासाठी कार्य करावं असं आमची तळमळ होती आणि अन्नदानाची पण त्यामध्ये तळमळ होती. आम्ही सहज बसल्या बसल्या एक ग्रुप तयार केला. ग्रुपचा एक छोटा ग्रुप होता आमचा. सुरुवात आमची एक 25-30 जण आम्ही तयार होतो. तेव्हापासून आज 200च्या जवळपास आमचे वैद्यकीय बांधव आहेत. आम्ही दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतो. या माध्यमातून आम्हाला सेवा घडावी अशा माध्यमातून आम्ही तयारी केलो आणि आज हे भव्य स्वरूपात आम्ही दालनात आलो आणि पुढे चालून आम्हाला याच्यापेक्षा खूप काही मोठं करायचं आहे. अन्नदान असो की रक्तदान असो आणि विविध उपक्रम पण आम्ही आयोजन केलेले आहेत. आम्ही मागच्या पलीकडल्या वर्षी एक जे वसतिगृह आहे तिथं आम्ही वॉटर फिल्टर आम्ही डोनेट केलंय आणि मागच्या वर्षी वृद्धाश्रमला पण आम्ही अन्नदानाचं वाटप केलंय आणि यावर्षी पण अजून काही आमचे जे पैसे उरतील त्यामध्ये आम्ही नवीन नवीन उपक्रम घ्यायचे आमचे पुढे चालून तयारी आहे.
वर्षीप्रमाणे याही वर्षी लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधीच्या वतीने आपण या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर ठेवत असतो आणि या ठिकाणी संध्याकाळी प्रसाद वाटपाचा कार्यक्रम सुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवत असतो.
या ठिकाणी आम्ही सर्व लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधी यांच्या वतीने आज हा जो कार्यक्रम आहे तो तिसरा वर्ष आहे आणि हा कार्यक्रम करत असताना आमची सर्वांची एक धारणा आहे की महात्मा बसवेश्वर महाराजांनी हे 12व्या शतकामध्ये जे क्रांतिकारी कार्य केलेलं आहे, आपल्या सर्वांसाठी जे त्यांनी आपल्याला एक शिकवण दिलेली आहे, त्यांच्या विचाराला पुढे घेऊन जायचं आहे आणि त्यांच्या विचाराची जयंती या ठिकाणी साजरी करायची आहे. म्हणून महात्मा बसवेश्वरांनी आपल्याला शिकवलेलं आहे काय ऐकू कैलास, म्हणजे आम्ही सर्व कष्टाला महत्व देणारे प्रतिनिधी आहोत. आम्ही कष्ट करून या ठिकाणी आपले उपजीविका भागवणारे त्यांचे प्रतिनिधी आहोत. तर आम्ही त्याचबरोबर दासोहची एक धारणा आपली असली पाहिजे, म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वांनी रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवण्याचा आम्ही मानस करून हा शिबिर या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी असा प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी रक्तदान शिबिराला लाभतो आहे. एवढा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. दरवर्षी असाच कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत राहतो. तर नक्कीच यावर्षी सुद्धा तो कार्यक्रम अतिशय उन्नत, आनंदात, उत्साहात आणि जल्लोषात आम्ही या ठिकाणी साजरा करतोय.